Audio Jungle. Audio Jungle.
देशातील 80 कोटी जनतेला मोठा झटका लागणार आहे. कोणत्याही रेशन कार्ड असो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी. रेशन कार्ड संबंधी नवे नियम. भारत सरकारने रेशन कार्डचे नवे नियम लागू केले आहेत, जे फसवणूक टाळण्यासाठी आणि पात्र कुटुंबांनाच लाभ मिळवून देण्यासाठी आहेत. तुमचं रेशन कार्ड अद्ययावत आहे का? चला तर आता तपासून घ्या. महत्त्वाचे बदल. बायोमेट्रिक प्रक्रिया. रेशन घेण्यापूर्वी प्रत्येक वेळी बायोमेट्रिक पडताळणी अनिवार्य आहे. हे सुनिश्चित करेल की रेशन कार्ड फक्त पात्र व्यक्तीद्वारेच वापरले जाईल. दुसरा नियम आहे KYC प्रक्रिया. सर्व रेशन कार्ड धारकांनी KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. फसवणूक थांबवण्यासाठी तुमची ओळख पडताळणे बंधनकारक आहे. तिसरा नियम आहे आधार आणि मोबाईल नंबर लिंकिंग. रेशन कार्डला तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक करणे गरजेचे आहे. यामुळे सरकारला योग्य लाभार्थी ओळखणे सोपे होईल. चौथा नियम आहे कुटुंबातील सदस्यांची माहिती. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. यामुळे संपूर्ण कुटुंबाला रेशनचा लाभ मिळेल. अन्नधान्यावरील नवीन नियम. गहू, तांदूळ, साखर, तेल यासह अधिक खाद्यपदार्थ दिले जाणार आहेत. अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. शिधापत्रिकेसाठी पात्रता. जास्त जमीनधारक अपात्र ठरणार आहेत. जर तुमच्याकडे 2 हेक्टर किंवा त्यापेक्षा अधिक जमीन असेल तर तुम्ही रेशनसाठी पात्र ठरणार नाहीत. कुटुंब प्रमुखाचे वय. कुटुंबाचा प्रमुख हा 18 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वयाचा असावा. फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई. चुकीच्या माहितीवर आधारलेली शिधापत्रिका तात्काळ रद्द केली जाईल. पालन करा किंवा रेशन गमवा. जर नवीन नियमांचे पालन केले नाही तर रेशन कार्ड रद्द होऊ शकते. यामुळे तुम्हाला सरकारी रेशन आणि इतर सुविधा मिळणार नाहीत. तर आजच तुम्ही तपासून पहा, तुमचं रेशन कार्ड अद्ययावत आहे का? सरकारच्या नियमांचे पालन करूया.